चुप बस.
तर किती वाजले?
हा, ए, हा. नमस्कार. नमस्कार. आज आपण आलेलो आहोत आदिवासीवाडी, कार्ले, तालुका श्रीवर्धन येथे MPSC, UPSC, police भरती आणि सरळ सेवा इतर परीक्षेसाठी जे 2009च्या शासन निर्णयानुसार जी अपडेट झालेली आधुनिक वर्णमाला आहे, ती आधुनिक वर्णमाला ही मुलं सांगणार आहेत. हे मुलं फक्त पहिल्या वर्गात, दुसऱ्या वर्गात आहेत. तर या मुलाला आपण याचं नाव वगैरे विचारणार आहोत. तुझं नाव काय आहे?
माझं नाव सौरभ सुनील जाधव.
हा, तर सौरभ, मला तू सांग, 2009च्या शासन निर्णयानुसार जी आधुनिक वर्णमाला आहे, ती आधुनिक वर्णमाला कशापासून बनलेली आहे?
वर्णमाला स्वर, स्वरादी, व्यंजन, संयुक्त व्यंजन.
Very good. तर मला तू सांग सौरभ, की एकूण दोन म्हणजे आधुनिक स्वर किती आणि त्याचा योग्य क्रम सांग. स्वर.
स्वर 14. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, लु, ए, ऐ, ऐ, ओ, ऑ, औ.
Very good. नंतर सौरभ, स्वरादी सांग आणि एकूण स्वरादी सांग आणि त्याचा क्रम सांग. स्वरादी.
स्वरादी दोन, अम आणि आहा.
Very good. तर पहा की.